नमस्कार मंडळी, मी पूजा आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या आजच्या या mini vlogमध्ये. तर आज सकाळची सुरुवात एकदम मस्त अशी झाली. उठले आणि पाहिलं तर गॅलरीमध्ये गुंड्या आणि गुंड्याचे डॅडी यांची दोघांची छान मस्ती चालू होती. गुंड्याला असंच कुठेतरी बिझी करून मला माझे सगळे कामं आवरून घ्यावी लागतात. आणि मग मस्त असं मी फ्रेश झाले फ्रेश झाले चहा बनवले. चहा बनवले की आमचे साहेब आले चहा प्यायला. मग साहेबांसाठी छान असा कडक स्पेशल चहा दिला आणि मग त्यांचं आवरलं आणि मग त्यानंतर आम्ही आलो आमच्या शॉपवरती. थोडं शॉपचं काम आवरलं, दुपारचं सगळं जेवण वगैरे केलं, सगळं रिलॅक्स झालं. रिटर्न आले आणि पाहिलं तर गुंड्या, गुंड्याचे बाबा, आजी एकदम रेडी आहेत बाहेर जाण्यासाठी, कारण आज आमचा थोडासा इव्हिनिंगला बाहेर जाण्याचा प्लॅन झाला. एक दोन गोष्टींची शॉपिंग करायची होती, तीही शॉपिंग आवरली. मग गेलो आमच्या फेवरेट स्पॉटला पाणीपुरी खायला. बसून छानसं स्नॅक आम्ही एन्जॉय केला. मग रात्री अचानक परत अजून एक प्लॅन झाला, ते म्हणजे आमच्या फ्रेंड्ससोबत बाहेर गेले. नाईट आउटचा प्लॅन होता. मस्त चहा वगैरे केला, सगळ्यांनी बसून छान गप्पा मारल्या. तर मंडळी, असा माझा आजचा पूर्ण दिवस बाहेरच गेला. तर भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या मराठी मुलीला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.